शिक्षणामुळे आपले जीवन अधिक चांगले होते, निर्णय क्षमता वाढते आणि आपण अंधश्रद्धेच्या गर्तेतून बाहेर पडतो. श्री स्वामी समर्थांची भक्ती आपल्याला याच ज्ञानार्जनाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे अज्ञानाचा अंधार दूर करणारे पर्व आहे. स्वामी नेहमी सांगतात, बुद्धीचा उपयोग करा. आंधळेपणाने विश्वास ठेवण्याऐवजी ज्ञानाच्या प्रकाशात जीवन जगा. नवे पर्व, बुद्धीचा विकास आणि आत्मज्ञान. या नव्या पर्वात आपल्याला केवळ शालेय किंवा पुस्तकी ज्ञान मिळवायचे नाही, तर आत्मज्ञान आणि सद्बुद्धी प्राप्त करायची आहे. अभ्यासात एकाग्रता. विद्यार्थी असाल किंवा ज्ञानार्जनाची आवड असलेले कोणीही, स्वामींचे नामस्मरण तुमच्या मनाची एकाग्रता वाढवते. कोणतेही काम करताना मन चंचल असेल तर यश मिळत नाही. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाने एकाग्रता साधून अभ्यासात यश मिळवा. सद्बुद्धीची मागणी. स्वामींकडे केवळ धन संपत्ती मागू नका, तर त्यांना सद्बुद्धी मागा. काय योग्य आणि काय अयोग्य हे ओळखण्याची बुद्धी हीच सर्वात मोठी संपत्ती आहे. सद्बुद्धीमुळे तुम्ही घेतलेले सर्व निर्णय तुमच्या जीवनाला नवा आणि योग्य मार्ग देतात. नित्य वाचन. केवळ धार्मिक ग्रंथच नव्हे, तर चांगले साहित्य वाचा. जगातील ज्ञानाचे दरवाजे उघडा. स्वामींची कृपा त्यालाच मिळते जो ज्ञान मिळवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो. ही जिज्ञासाच तुमच्या जीवनातील नवे पर्व घडवते. चला, आजपासून आपण स्वामींच्या कृपेने ज्ञानार्जनाचा मार्ग स्वीकारूया. आपल्या बुद्धीचा विकास करून या जगाला आणि स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजूया. कारण ज्ञानाचा प्रकाश जिथे आहे तिथे स्वामींचे नित्य वास्तव्य आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने माझ्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश भरून राहो. श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, ज्ञानाचा आणि शिक्षणाचा प्रकाश. माणसाला खऱ्या अर्थाने उन्नत करणारे कोणते सामर्थ्य असेल तर ते आहे ज्ञान आणि शिक्षण.